नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. महायुतीला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये फार मोठं यश संपादन करण्यामध्ये यश आलेलं आहे. ते कशा पद्धतीने आलेलं आहे यावर सवाल उपस्थित केले जात आहेत. महायुतीचे लोक असं म्हणतायत की लाडकी बहीण योजना आणि आम्ही केलेली पावती हा जनादेश आम्हाला मिळालेला आहे. तर दुसरीकडं महाविकास आघाडीचे नेते असं म्हणतायत की महायुतीनं हा ई व्ही एम घोटाळा करून अशा प्रकारचा अभूतपूर्व विजय जो आहे तो मिळवलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टींवर सवाल जवाब केले जात आहेत. सरकार सत्ता स्थापनेवरून एकीकडं महायुतीला फार मोठा संघर्ष करावा लागलेला आहे. एकदाचं सरकार स्थापन झालेलं आहे. एकनाथ शिंदेंना मनधरणी करण्यात किंवा मग विनंती करण्यामध्ये यश आलेलं आहे भारतीय जनता पार्टीला. एकनाथ शिंदेंना फक्त नगरविकास मंत्री पदावर बोळवण करण्यात आलेली आहे असं सुद्धा बोललं जात आहे. दुसरीकडे अजित पवारांनी खोचक पद्धतीनं टीका करून किंवा मग टोले लगावून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अजित पवारांकडे जे आहे ते वित्त खातं जाणार असल्याचं बोललं जातं आहे. एकनाथ शिंदे या वित्त खात्यासाठी जे आहे ते आग्रही आहेत असंही बोललं जातं आहे. गृह खात्यासाठी सुद्धा आग्रही आहेत असं सुद्धा बोललं जातं आहे. मात्र खाते वाटप अजून झालेली नाही आणि कोणाला खाते कोणतं जातं हे आता पाहावं लागणार आहे. कोणाला किती मंत्री मिळतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. महाराष्ट्रात त्रेचाळीस मंत्री होऊ शकतात, त्यापैकी कोणाला किती जागा मिळू शकतात, या सगळ्या गोष्टी आहेत हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. मात्र एकीकडं भरघोस असा य विजय मिळवल्यानंतर महायुतीला हा विजय पचवता येतो की नाही असा सवाल उपस्थित झाला आहे. तज्ज्ञांकडून राजकीय वर्तुळामध्ये फार मोठी चर्चा केली जाते. महाविकास आघाडीच्या आमदारांनी जे आहे ते आज शपथविधीवर बहिष्कार टाकलेला आहे. ते शपथविधी घेण्यासाठी गेलेले नाही आहेत. अजित पवारांचं असं म्हणणं आहे, जर त्यांनी शपथविधी घेतला नाही तर उद्याच्या अधिवेशनामध्ये त्यांना सहभागी होता येणार नाही, सभागृहाच्या कामकाजामध्ये त्यांना सहभागी होता येत नाही असं सुद्धा अजित पवारांकडून म्हणण्यात आलेलं आहे. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीचे जे काही आमदार आहेत त्या सर्व लोकांनी जे आहे ते शपथविधीवर बहिष्कार टाकलेला आहे. उद्या नेमका ते काय निर्णय घेणार आहेत, राजीनामा देणार आहेत का, सभागृह चालू देणार नाही आहेत का, किंवा वेगवेगळे काय निर्णय घेणार आहेत या संदर्भामध्ये त्यांच्या बैठका सुरू आहेत. नाना पटोले उद्धव ठाकरेंकडे भेटीसाठी गेलेले आहेत आणि तिथून ते तसेच पुन्हा शरद पवारांकडे जातील असं सुद्धा बोललं गेलं आहे. सगळ्या बातम्या आपण सकाळपासून पाहतोय आणि सगळी सध्याची परिस्थितीसुद्धा पाहतोय. मात्र महायुतीला हा भरघोस मिळालेला विजय हा पचवता येतो का हे वारंवार विचारलं जातं आहे, असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण महाविकास आघाडीकडून जी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी केली जाते ही अत्यंत डोकेदुखीची ठरलेली आहे. एकीकडे माळशिरस तालुक्याची विधानसभा नवनिर्वाचित विजयी झालेले उमेदवार शरद पवार गटाचे उमेदवार उत्तम जानकर यांनी नवी मागणी केलेली आहे, नवं आव्हान भारतीय जनता पार्टीसमोर ठेवलेलं आहे. राम सातपुते यांना त्यांनी पराभूत केलेलं आहे, मात्र ते चक्क राजीनामा देण्यासाठी तयार झालेले आहेत. राम सातपुते आणि उत्तम जानकर या दोघांची एकमेकांमध्ये खडाजंगी रात्री न्यूज एटीन या चॅनलवर झाली आणि त्यामधून त्यांनी दोघांनी निर्णय घेतलेला आहे की मी राजीनामा देतो. म्हणजे उत्तम जानकरांचं म्हणणं आहे मी राजीनामा देतो, आपण दोघंही निवडणूक लढू, मात्र ती निवडणूक बॅलेट पेपरवर असेल, निवडणूक आयोगाकडे पत्र जाईल, निवडणूक आयोग जेव्हा निवडणुकीसाठी परवानगी देईल त्यानंतर मी राजीनामा देईल आणि आपण निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरू, ही निवडणूक बॅलेट पेपरनं होईल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडं ठाकरे गटाचे जे आहेत ते आमदार सुनील राऊत यांनी सुद्धा म्हटलंय मी सुद्धा राजीनामा द्यायला तयार आहे, मी विजयी झालो असलो तरी माझा संशय आहे आणि तमाम महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा, आमदारांचा, विजयी झालेल्या आणि पराभूत झालेल्या सर्व आमदारांची इच्छा आहे की पुन्हा एकदा निवडणुका व्हाव्यात आणि बॅलेट पेपरनेच निवडणुका व्हाव्यात. त्यामुळे महायुतीसाठी, केंद्र सरकारसाठी, भारतीय जनता पार्टीसाठी ही फार मोठी डोकेदुखी जी आहे ते ठरलेली आहे. एकीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून निवडणूक आयोगाकडे पत्र जात आहेत, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, याची पडताळणी करा, त्याची निवडणूक लावा, अशा प्रकारचे पत्र जात आहेत. तर दुसरीकडे केंद्राकडून सुद्धा निवडणूक आयोगावर प्रचंड दबाव असल्याची माहिती मिळते. त्यामुळे निवडणूक आयोग फार मोठ्या अडचणीमध्ये सापडलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणूक आयुक्तांना जो राजीनामा दिला होता तशी सगळी सध्याची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उद्भवली आहे. एखाद्या निवडणूक अधिकाऱ्यानं राजीनामा देऊ नये म्हणजे झालं अशी सुद्धा चिंता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यांचे जे काही भांडणं चालले आहेत, राजकीय भांडणं, हे फार महाराष्ट्रासाठी डोकेदुखी ठरत आहेत. मागच्या पाच वर्षामध्ये काय नेमकं झालं हे आम्ही पाहिलेलं आहे आणि आता पुन्हा तीच वेळ सभागृहामध्ये आम्हाला माध्यमांच्या माध्यमातून पाहायला मिळते आणि हे अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक चित्र आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी अत्यंत धोकादायक ही सगळी परिस्थिती सध्याची आहे. राजकारण्यांनी या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. मागच्या पाच ते दहा वर्षांपासून महाराष्ट्रातला जो काही वर्ग आहे तो अत्यंत किळसलेला आहे, अत्यंत संतापलेला आहे आणि अत्यंत दुःखी झालेला आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा तीच परिस्थिती महाराष्ट्रावर ओढावण्याची चिंता जी आहे ते व्यक्त केली जाते तज्ज्ञांकडून. त्यामुळे कोण कोण राजीनामा देणार, महाविकास आघाडीचे सर्वच आमदार राजीनामा देणार आहेत का की काही ठराविक लोक राजीनामा देणार आहेत, यावर पुढच्या काही तासांमध्ये जे आहे ते माहिती समोर येऊ शकते. सभागृहामध्ये जाऊन शपथ घ्यायची की विरोधात बसायचं की राजीनामा द्यायचा आणि पुन्हा निवडणुका लावायच्या, या सगळ्या गोष्टींवर विचारविनिमय केले जात आहे. महाविकास आघाडीमधल्या प्रमुख नेत्यांच्या संदर्भामध्ये ही सगळी चर्चा होते, त्यांच्या अखत्यारीत ही जी आहे ती सगळी चर्चा होत आहे आणि त्यांची चर्चा झाल्यानंतर एकच निर्णय घेतला जाईल की कोण राजीनामा देणार, कोण निवडणुका लढवणार, कशा प्रकारचं हे सगळं असेल येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मात्र यावरून एक सिद्ध होत आहे की महायुतीला एवढा मोठा विजय पचवता येतो की नाही असं जे आहे ते आता बोललं जाऊ लागलेलं आहे, तशी चर्चा केली जाते. पुढील पाच वर्ष कशा प्रकारे जातील, महायुतीमध्ये अजित पवार हे खुश आहेत तर दुसरीकडे एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काही गोष्टी घडू शकतात. अजित पवार जरी खुश असले तरी काका त्यांच्या विरोधात आहेत, त्यामुळे काकांच्या सांगण्यावरून सुद्धा अजित पवार काहीही करू शकतात असं सुद्धा तर्क लावला जातोय. आणि काका पुतण्या हे एकत्र आणि शिंदे नाराज हे सुद्धा एकत्र, अशी सगळी सध्याची परिस्थिती होऊ शकते. मात्र कितपत हे सत्य होऊ शकतं?
पवारांना, ठाकरेंना, महाविकास आघाडीला कितपत यश येऊ शकतं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला लागतील. तर दुसरीकडं महायुतीकडे सुद्धा मॅन्डेट आहे आणि महायुतीने एकनाथ शिंदेंना चक्क कुठलंही खातं, कुठलाही विश्वास, कुठलाही आश्वासन न देता राजी करता आलेला आहे. त्यामुळे महायुतीचं सरकार पुढे पाच वर्ष चालेल असं सुद्धा काही लोकांचं म्हणणं आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा होतात हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. कोण नेमकं राजीनामा देतं, कोण निवडणुका लावतं, निवडणूक आयोग या सगळ्या गोष्टीला तयार होतं का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण मारकडवाडीच्या लोकांनी जे आहे ते निवडणूक आयोगाकडं पुन्हा एकदा फेर मतदान घ्यावं, बॅलेट पेपरनं घ्यावं अशी मागणी केली होती. निवडणूक आयोगानं परवानगी दिली खरी, मात्र प्रशासनानं जे आहे ते तिथल्या नागरिकांना अडवणूक घातली, खीळ घातली. प्रशासनानं चक्क सांगितलं की गुन्हे दाखल करू, मतदानाला येऊ नका, एकाच बाजूने मतदान केले तर तुमच्यावर कारवाई केली जाईल. ही अत्यंत कोलदंडा घालणारी गोष्ट आहे marathi भाषेमध्ये. आमच्या गावाकडच्या भाषेमध्ये पळायला सांगायचं मात्र कोलदंडा घालायचा. कोलदंडा म्हणजे ते एक फासा किंवा मग एक प्रक्रिया असते ती, अशी सगळीच परिस्थिती आहे. पाय बांधायचे म्हणजे साधे शब्द जर सांगायचं झालं तर पाय बांधायचे आणि पळायला सांगायचे, पळून जिंकायला सुद्धा सांगायचं, असा सगळा प्रकार जो आहे तो प्रशासनाकडून सध्या केला जातोय. त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रातला इथला जो आहे तो मतदार अत्यंत भयभीत आहे. आपण नेमकं मतदान कोणाला केलं आहे, केलं आहे का नाही केलं आहे, केलं आहे तर कोणाला गेलं आहे, हा सगळ्यात मोठा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. महायुती येणाऱ्या काळामध्ये पाच वर्ष सत्ता टिकवेल का हे आता पाहावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथं सुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.